नमस्कार, मी Ashwini, Ashwini Shelke blouse design या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण बत्तीस इंच छातीच्या मापाचे कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. त्यासाठी आपल्यासमोर ही ब्लाऊजची मापे आहेत. उंची आहे तेरा, छातीचं माप आहे बत्तीस, कंबर आहे अठ्ठावीस, बाही साडेतीन, दंड अकरा, मागचा गळा नऊ, पुढचा गळा सहा. अशा प्रकारे आपल्याला ही मापे दिलेली आहेत. यावरून आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग कार्डशीट पेपरवर बघूया. चला तर मग आपण आता कार्डशीट पेपर घेतलेला आहे डबल फोल्डेड. या दिलेल्या मापानुसार आपण ही कटिंग करून घेणार आहोत. तर कटिंग करून घेताना आपण हा double folded card sheet paper घेतलेला आहे. यावर आता आपण उंची घेऊ. आपण पूर्ण उंची आपली ब्लाऊजची तेरा आहे, त्यात दीड इंच मिळवायचा आहे आपल्याला. ते झाले आहे साडे चौदा इंच. साडे चौदा इंचावर आपण मार्किंग करून घेऊया. साडे चौदा इंचावर मार्किंग करून आपण शोल्डर साडेपाच इंचावर टाकणार आहोत. या प्रकारे आपण इथे साडेपाच इंचावर शोल्डर टाकून घेऊ आणि त्याच नंतर आपण आर्म होल पण साडेपाच इंचावर टाकून घेणार आहोत. साडेपाच इंचावर आर्म होल टाकून घेतल्यानंतर आपण छातीचा भाग बत्तीसचा चौथा भाग आठ इंच आणि त्यात दीड इंच एक शिलाई मार्जिनसाठी मिळवणार आहोत, असे साडेनऊ इंच आणि कमरेला नऊ इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. या प्रकारे आपण पेननी हे आखून घेऊया. या प्रकारे आखून घेतल्यानंतर आता आपण मागच्या आणि पुढच्या मुंड्याचं माप काढून घेणार आहोत. मागचा मुंडा आपण दीड इंचावर आणि पुढचा मुंडा आपण एक इंचावर काढून घेणार आहोत. या प्रकारे आपण मुंड्याला आकार देणार आहोत. मागच्या भागाला दीड इंचावर आणि पुढील भागास एक इंचावर असं गोलाकार मुंड्याला आकार देऊन घेऊ. आता आपण गळा खोली अडीच इंचावर घेणार आहोत. उरेल आपली शोल्डर पट्टी ही तीन इंचाची. अडीच इंचावर आपला गळा आहे, पुढचा गळा आहे सहा इंच, तर गळा आपण सहा इंचावर आखून घेऊ आणि त्याला पण गोल आकार देऊन घेऊ. गोल गळा आहे पुढील पुढील पण पुढल्या गळ्याला या प्रकारे आपण गोल आकार देऊन घेऊया. त्यानंतर आता आपण कटोरी ब्लाऊजची खाली योगपट्टी काढून घेणार आहोत. योगपट्टी आपण या बाजूने साडेतीन इंच आणि इकडल्या बाजूने तीन इंचावर अशी मार्किंग करून घेऊ आणि ही मार्किंग आपण सरळ रेष पट्टीने आखून घेऊ आणि इथे तिरकी रेष देऊन घेऊ साडेतीन पासून. अशा प्रकारे आपली योगपट्टी तयार झाली. त्यानंतर पुढील मुंड्यातून आपल्याला अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. मार्किंग करून झाल्यानंतर आपल्या कटोरी ब्लाऊजची कटोरी पाच इंचावर आहे, तर मी तीच कटोरीची कटिंग इथे टाकणार आहे. गळ्यातून एक इंचावर असे तिन्ही पॉईंट आपण जोडून घेणार आहोत. या प्रकारे आपली कटोरी गोल तयार झाली. आता आपण हे भाग कापून घेऊ, पुढील आणि मागील भाग. आधी आपण मागचा मुंड्याचा भाग कापून घेऊया. पेपर सेपरेट केल्यानंतर आपण पुढील भाग कापून घेऊ मुंड्याचा. अशा प्रकारे कटिंग करून झाल्यानंतर आपण दोन्ही पार्ट सेपरेट करू, मागील आणि पुढील. अशा प्रकारे दोन्ही भाग आपले सेपरेट झालेले आहेत. आता मागच्या भागात काय करायचं आहे, पुढील भागात आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिनसाठी लागते, तर त्याच प्रकारे मागील भागात आपल्याला एकच इंच शिलाई मार्जिनसाठी लागते, म्हणून तेरा अधिक एक चौदा अशा प्रकारे मी अर्धा इंच खालच्या बाजूने कट करून टाकणार आहे. आपल्याला एकच इंच शिलाईची गरज असते तिथे, त्यामुळे आता आपण गळा खोली अडीच इंचावर आणि ग-, आपल्या गळ्याची उंची आहे नऊ, अशा प्रकारे आपण गळा आखून घेऊ. पा-, पाठीमागचा गळा नऊ इंचावर आहे तो आखून घेऊ आपण. गळ्याला आप आपल्या चॉईसनुसार तुम्ही आकार देऊ शकता. मी या प्रकारे आकार देऊन घेतलेला आहे, तुम्हाला हवा तसा तुम्ही आकार देऊन घेऊ शकता गळ्याला पाठीमागच्या. आता आपण पाठीमागचा गळा पण कापून घेऊ. या प्रकारे आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण योगपट्टी कट करून घेऊ. पुढील भागाचे पार्ट सेपरेट करून घेताना योगपट्टी कट केल्यानंतर मुंड्याचा भाग, पुढील मुंडा आपण कट करून घेऊ. आता गळा खोली, पुढचा गळा कट करून घेऊ व्यवस्थित. त्यानंतर आता आपण कटोरी आणि साईड पॅटर्न वेगवेगळे करून घेऊया. आणि आता आपण कटोरी पण दुसऱ्या पेपरवर वाढवून घ्यायची आहे, ती कशी वाढवायची ते बघूया. आता मी इथे एक दुसरा पेपर घेतला आहे, त्यावर अगोदरची कटोरी पूर्ण आहे तशी आखून घ्यायची. ती आखून घेतल्यानंतर मी पुढे कशी वाढवायची ते सांगते. या प्रकारे पूर्ण कटोरी आपण पेनने आखून घेतली आहे. आता आपण ज्या गोलाकार बाजूने पूर्ण अर्धा अर्धा इंचा इंचाने कटोरी आपल्याला वाढवून घ्यायची आहे, पूर्ण बाजूने अर्धा अर्धा इंच टाकून घ्यायचे. अशी मार्किंग करून घेतल्यानंतर ही मार्किंग आपल्याला जोडून घ्यायची आहे. या प्रकारे अशी जोडून घ्यायची व्यवस्थित. या प्रकारे जोडून झाल्यानंतर इकडल्या बाजूने आपल्याला दीड इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे आणि दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. इकडून तिरके ही जोडून अशा प्रकारे घ्यायची आहे आणि इथपासून इथपासून या पॉईंटपर्यंत शेवटच्या पूर्ण मिळून त्याच्या निम्म घेऊन खालील बाजूने आपल्याला दीड इंचाने वाढवायचे आहे. खाली दीड इंचाने वाढवल्यानंतर या प्रकारे दीड इंच वाढवून घ्यायचे आहे खाली आणि त्यानंतर दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. या प्रकारे आपली कटोरी तयार होते वाढवून. इथे दीड इंच वाढवले, इकडे दीड इंचाने वाढवले, इकडे फक्त अर्धा इंचाने वाढवायचे आहे. आणि आता आपण ही कटोरी कट करून घेऊया. या प्रकारे खूप सोप्या पद्धतीने ही कटोरीची कटिंग आहे. कट करून व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. आता आपण ही कटोरी टक्स कसा घ्यायचा ते बघू. शिवताना टक्स कसा टाकायचा ते पाहायचं आहे. इथे आपण दीड इंचावर खालच्या बाजूने टक्स टाकणार आहोत. इथे दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे, वरती अडीच इंचावर. या प्रकारे आपण टक्स घेणार आहोत. या प्रकारे टक्स घेतल्यानंतर या अशी आपली कटोरी तयार होते. हे बघा, ही आपली कटोरी तयार झाली आहे. आता आपण बाही काढूया. बाहीसाठी हा डबल घडीचा पेपर मी इथे घेतलेला आहे. बाही काढताना आपल्याला छातीचा चौथा भाग आणि उंची याची गरज असते. तर माझी उंची आहे साडेतीन इंच. इथं अडीच इंच खोली घेऊन मी छातीचा भाग चौथा आठ इंचावर घेणार आहे. इथे आठ इंच घेतल्यानंतर खाली दंड आहे अकरा, अकराच्या निम्मे साडेपाच, साडेपाचमध्ये मी दीड इंच मिळवणार आहे. असं सात इंचावर मार्किंग करून घेतले आहे. या प्रकारे आता आपण आकार देऊन घेणार आहोत. इथे निम्मे घेऊन याच्या अर्धा अर्धा इंचावर तिथे खून करून घेणार आहोत. या अर्धा इंचावर मार्किंग करून घेतल्यानंतर या प्रकारे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे आपल्या बाहीला. आणि आता आपण आपली बाही कट करून घेऊ. आधी आपण वरचे पाकळी कट करून घेणार आहोत. मग बाही पूर्ण ओपन पेपर ओपन करून घ्यायची आहे आणि मग खालील बाजूची जी पाकळी आहे ती कट करून घेऊ. अशा प्रकारे आपली बाही कटिंग तयार झालेली आहे. हा आहे मागचा भाग, कटोरी, योकपट्टी, साईड पॅटर्न आणि बाही.